नमस्कार, मी डॉक्टर गणेश शिंदे. माझे मित्र बाळासाहेब मुळे, राजकीय अभ्यासक, राजकीय विश्लेषक यांच्यामार्फत आपण महाराष्ट्रातील अर्थात भारतातील एकंदरीत राजकीय परिस्थितीबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
तर मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना विचारतो की महाराष्ट्रातील एकंदरीत राजकीय परिस्थितीवर आपण आज काय भाष्य कराल?
तुम्ही एक महत्त्वाची गोष्ट बोललात गणेशराव सुरुवातीलाच, की महाराष्ट्रातील आणि एकंदरीतच भारतातील. खरंच महाराष्ट्र राज्यात जे काही होणार आहे इथल्या राजकीय <clears throat> स्पीचवर, त्याचे पडसाद भारताला भोगावं लागणार, त्याचे परिणाम, दुष्परिणाम. आणि मागच्या आपण पंचवार्षिकचा एकूण जर लेखाजोखा घेतला तर तो अत्यंत विदारक असा आहे. त्यावर भाष्य करायचं म्हटलं तर आपल्याला अक्षरशः कचऱ्यावर भाष्य केल्यासारखं वाटतंय. इतका सगळा कचरा तुडुंब भरून ठेवला आहे मागच्या पंचवार्षिकमध्ये.
म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीला कचरा झालाय असं तुम्हाला म्हणायचंय का?
होय, अर्थातच हा कचराच आहे. म्हणजे किळस यावी, उबग यावी असं इतका हा कचरा आहे. म्हणजे आपण रस्त्यावरचा कचरा बघितल्यानंतर जसं आपण नाक दाबून धरतो, तितकंच मेंटली जर विचार केला, एकूण परिस्थितीचा आढावा जर घेतला, त्या गोष्टी ध्यानात आल्या तर उलटी येण्या इतपत कचरा आहे हा.
बरं, हा जो राजकीय कचरा आहे, जसं की कचरा कुंडीत गेल्यावर आपल्याला हा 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 तो तो कचरा दिसतो, तसा तुम्हाला राजकीय कचरा कोणकोणता दिसतो? हा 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 असा.
तुम्ही बघा ना, कोणता दिसतो म्हणण्यापेक्षा हातचं काकण आरशात बघण्यासारखा प्रकार आहे हा. तुम्ही याचं उत्तर द्यायचं म्हणजे एक फेरफटका मारा. सध्या निवडणुका सुरू आहेत. हे जे उमेदवार घरोघरी जाऊन म्हणतात की मला आमदार करा, मला तुमचा सेवेकरी करा, सेवेची संधी द्या. मग आम्हाला प्रश्न पडतो की सेवेची संधी द्या, अशी कुठली सेवा आहे की हा सेवेकरी होण्यासाठी पाच दहा कोटी खर्च करावा लागतो? अशी कुठली सेवा आहे की ही सेवेकरी होण्यासाठी गौतमी पाटीलचा नाच दाखवावा लागतो? असे काही उमेदवार आहेत. अशी कुठली सेवा आहे की गुंड पाळून आमचा सेवेकरी व्हावं लागतंय? अशी कुठली सेवा आहे की बहीण भावाला भांडणं करावं लागतात, काका पुतण्याला भांडणे करावं लागतात? अशी कुठली सेवा आहे? मग ह्या सगळ्या परिस्थितीचं, ह्याच्या पडद्यामागची परिस्थिती वस्तुस्थिती तपासली तर कचराच आहे हा, भयंकर कचरा आहे. तुम्ही जो म्हणताय कुठला कचरा आहे, बघा एक काळ असा होता प्रस्थापित पुढारी काय करायचे, गुंडांना पाळून राजकारण करायचे. आता तर गुंडच राजकारणात आलेत. असे कित्येक उमेदवार आहेत त्यांच्यावर अत्यंत गंभीर बलात्कारासारखे, खुनासारखे गुन्हे आहेत, ते आज लोकप्रतिनिधीमधून लोकसभेत आहेत, आपल्या विधानसभेत सुद्धा आहेत. परत तुम्ही जे म्हणताय की कचरा कशाला म्हणायचा आहे, मी तेच म्हणतोय की पैसा वाटून कशाला तुम्हाला, म्हणजे दहा दहा पाच पाच कोटी खर्च करून आमचा सेवेकरी व्हायचा आहे, हा सगळा कचराच आहे ना. अजून जर पाहिलं तर तुम्हाला आमचा सेवेकरी होण्यासाठी जाती जातीत धर्माधर्मात भांडणं कशाला लावायला लागतात? मग तुम्ही उघड उघड दोन दोन धर्मांना पेटवताय, जाती जातीमध्ये विष पेरताय, आणि का कशासाठी? तर आम्हाला सेवेची संधी द्या. मग हा कचराच नाही का? हा सगळा कचराच आहे गणेशराव.
बरं, तर हा जो काही रच म्हणजे कचरा आपला जो काही महाराष्ट्रात राजकीय पातळीवर दिसतोय, तर या कचऱ्याला साफ करण्यासाठी जसं स्वच्छता मोहीम महात्मा गांधींपासून अनेक राजकीय नेत्यांनी राबवल्या, तर तुम्ही ह्या राजकीय कचऱ्याला साफ करण्यासाठी काय उपाय सुचवाल?
हे बघा, अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर थोडक्यात सांग ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत, विस्तारानं बोलायच्या गोष्टी आहेत, पण मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. एक गोष्ट इथं लक्षात घेतली पाहिजे की इथली जी पार्श्वभूमी, कचरा समजून घेण्याची जी पार्श्वभूमी आहे कचऱ्याच्या आधीची, तर आपण थेट धर्म व्यवस्थेतून लोकशाही व्यवस्थेत आलो आहोत. म्हणजे जरी मुघलांचं राज्य का सात आठशे साडेआठशे वर्ष इथं असलं असतं तर त्यावेळेससुद्धा इथल्या लोकांच्या दैनंदिन जगण्यावर धर्माचा प्रभाव होता. इंग्रज राजवट लोकशाहीला धरून होती, म्हणजे जरी ते जुलूम करत असले, इथल्या भारतीयांची पिळवणूक करून अर्थकारणासाठी त्यांच्या व्यापारासाठी पिळवणूक जरी होत असली तरी त्यांचं थेरॉटिकल का असेना पण लोकशाही प्रणित राज राज्यसंस्था होती. पण तरीसुद्धा इथल्या लो लोकांचा, इथला लोकमानस आणि ती लोकशाही राज्यव्यवस्था इंग्रजांची संबंध आलेला नाही. मग आपल्या स्वातंत्र्यानंतर म्हणजे आपल्या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर आपण थेट धर्मव्यवस्थेतून लोकशाही व्यवस्थेत फेकलो गेलो, म्हणजे लोकशाही व्यवस्था इथं लागू झाली, घटनेचा अंमल सुरू झाला. पण अंमलासाठी इथली लो म्हणजे कागदोपत्री लोकशाही व्यवस्था तिथल्या संस्था इथं कार्यरत झाल्या, पण आपली मानसिकता जी आहे, आपलं जे रोजचं जगणं आहे त्यावर धर्माचाच पगडा होता आणि आज आहे. ह्या सगळ्या दृष्टीतून आपल्याला कचरा समजून घेण्यासाठी या गोष्टींचा पडताळणी करून पाहावं लागेल. आता अर्थात तो खूप खोलात जाऊन समजून घेण्याचा विषय आहे, पण मी इथं महत्त्वाची गोष्ट इतकीच सांगतो की मला इथं हे म्हणायचं की ह्या कचरा होण्याला म्हणजे उपायाच्या अगोदर हे लक्षात घेतलं पाहिजे की जबाबदार कोण आहे. तर जबाबदार फक्त लोकप्रतिनिधी नाहीत, तर त्याला जबाबदार तितकेच इथले मतदारसुद्धा आहेत. आणि अर्थातच मतदारसुद्धा का जबाबदार नाहीत, तरी सगळी गुंतागुंतीची प्रक्रियेतून आलेला हा इथला मतदार आहे, इथला लोकशाहीतला जो मतदार आहे, इथला जनता जी आहे, कारण की त्याच्यावर त्या धर्मव्यवस्थेचं त्याचा अंमल आहे. म्हणजे इथं या अर्थानं नाही म्हणत आहे मी की धर्म धर्मांधता जी अलीकडच्या काळात त्या अर्थानं सुद्धा म्हणत नाही, पण तुमचं एकूण जगणंच जर तुम्ही घट इथल्या लोकशाहीतल्या घटक संस्था आणि धर्मसंस्था ह्यांची जर तुलना केली तर आजही इथल्या लोकशाहीतल्या घटक संस्थांशी तुमचा संबंध येताना दिसत नाही. तर तुम्ही लोकश धर्मव्यवस्थेच्या अखत्यारीत जगताना त्यांचा तुमच्या डोक्यावर प्रचंड अंमल आहे, तुमच्या मेंदू, त्याच अर्थानं तुमचं दैनंदिन जगणं असतं, तुमच्या जगण्यावर त्याचा फार मोठा प्रभाव आहे. तर म्हणून ही गोष्ट लक्षात घेतली आपण की मग जरी आपलं जगणं लोकशाहीतल्या घटक संस्थेशी निगडीत अस वाटत असलं तरी अंमल लोकशाहीचा असल्यामुळं हा कचरा लक्षात येत नाही लोकांच्या मुळात. मग कसा उपाय करायचा हा तर अजून पुढचा प्रश्न झाला.
नाही नाही, तुमचं म्हणणं आहे की इथलच्या मतदाराची जी मानसिकता आहे ती साधारणतः अठराव्या सतराव्या सोळाव्या त्याच्या अगोदरच्या शतकाची मानसिकता आहे आणि आपण सरळ सरंजामशाहीतून लोकशाहीत आलो, पण मानसिकता सरंजामशाहीचीच आहे असं तुम्हाला म्हणायचं, बरोबर?
हो होय हो हो.
तर जी काही ही मानसिकता ही बदलण्यासाठी काय काय करावं लागेल आपल्याला?
सरळ साध्या गोष्टी तर काय व्हायला लागलंय, जी सरंजामशाही राजेशाही मानसिकता, त्या राज मी फक्त एक उदाहरण देतो ही मानसिकता रिलेट करण्यासाठी की ती कशी तंतोतंत आज लोकशाहीत सुद्धा लागू आहे.
हां हां
ते एक उदाहरण देऊन मी लगेच ह्याच्याला कसं काउंटर केलं जाईल, ही मानसिकता कशी वॉश आउट होईल त्याच्यावर आपण येऊ.
हो
तर एक गोष्ट लक्षात घ्या, राजेशाहीत राजाच म्हणजे एक गोष्ट अशी असायची की राजाचा रथ ज्या रस्त्याने जायचा त्या रस्त्याची धूळ, त्या रथाची रथ ज्या रस्त्याने जायचा ती धूळ लोक कपाळाला लावायचे.
हो.
राजाला ईश्वराचा अंश अवतार समजलं जायचं, म्हणजे इतके लोकांना भाग्याचं वाटायचं. तीच परिस्थिती आज लोकशाहीमध्ये, जेव्हा एखादा नेता तुमच्या गावामध्ये येतो, तुमच्या घराला त्याचे पाय लागतात किंवा त्यांना हातात हात जरी दिला तर तुम्हाला प्रचंड मोठा अनुभव म्हणजे आनंद लहरी तुमच्या मनात निर्माण होतात. तुम्ही त्याचा एखादा सेल्फी काढून सुद्धा त्याचं भांडवल करता की नेत्यानं माझ्यासोबत म्हणजे मी आमची कशी ओळख आहे, ओळख नसली तरी तो फोटोसुद्धा तुमचं फार मोठं भांडवल तुम्ही बनवता. म्हणजे ही जी मानसिकता आहे तीच राजेशाही सरंजामशाहीमध्ये होती.
हम्म.
तर मग मुद्दा असा आहे की ती मानसिकता आता ते तर पूर्वापार होतं म्हणजे, पण लोकशाहीत कशी जपली जाते, ती लोकशाहीत बळकट होण्याचं काम कोण के करतं?
हम्म. हम्म.
तर लोकशाहीमधल्या ज्या घटक संस्था आहेत, सहकारी संस्था असतील, शिक्षण संस्था असतील किंवा मग अजून एकूण लोकांचं जे वर्तन आहे, तर ह्या गोष्टीमधून काय केलं जातं, सरंजामशाही मानसिकता आहे ती सुद्धा आज सुरक्षित ठेवली जाते, किंबहुना बळकट केली जात आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एखादा लोकप्रतिनिधी असून सुद्धा आपला लोकप्रतिनिधी असतानाही आपण त्याला राजाचं काय म्हणता येईल त्याला रूप देतोय किंवा राजाचं रूप त्याच्यात आपण बघतोय.
हो, हो.
ही ही विचारधाराच चुकीची आहे.
तेच तेच. होय.
बरं, ही विचारधारा तयार कशी होते? जसं आपण आता सांगत होतात की सहकारी संस्था आहेत, याच्यातून ती कशी जपल्या जाते?
हा बघा ना, त्याच्या अगोदर मी फक्त एक अर्ध्या मिनिटात एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की तुम्ही एक ऑब्झर्व करा, म्हणजे आज आजच्या तारखेला सुद्धा देशभरात, महाराष्ट्रात आणि देशभरात निवडणुका कोण जिंकून येतं ह्याच्यापेक्षा तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की निवडणुका लढवतो कोण.
हां. हम्म.
तर आजही निवडणुका त्याच प्रस्थापितांमध्ये लढवल्या जातात, तुल्यबळ लढत त्यांच्यातच होते. काही आपला हाऊस म्हणून फॉर्म भरतात, लोकशाहीने त्यांना अधिकार दिलाय म्हणून, पण प्रामुख्यानं एक लक्षात येतं की सरंजामशाही ज्यांचा पगडा होता, राजेशाही ज्यांचा पगडा होता, तेच घरं तेच घराणेशाही आज निवडणुका लढवते किंवा त्याच्या अटी पूर्ण करणारा जो प्रस्थापित तगडा उमेदवार असतो त्यांच्यातच मुख्य झुंज होते, मुख्य लढत होते निवडणुकांची. तर हे कशाचं होतं काय की राजेशाहीचं फॉर्मॅट, सरंजामशाहीचं फॉर्मॅट आजही लोकशाहीत येतं.
हम्म.
आता तुमचा जो प्रश्न आहे की मग ह्या संस्थांच्या माध्यमातून जर लो सरंजामशाही मानसिकतेची जोपासना होत असेल तर ह्याला कसं काउंटर करायचं, तर मी पटापटा दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो.
हम्म.
तर एक तर काय केलं जातं हे बघा, सहकार खातं हे जे आहे, शाहू महाराजांनी त्याला फार महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, विना सहकार नाही उद्धार. पण आजच्या काळात काय झालं आहे, सहकारी संस्थांच्या माध्यमातून लोकशाहीला वेठीस धरलं जातं आहे. पटकन एक गोष्ट सांगतो, समजा एखादा साखर कारखानदार आहे, तोच लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा असतोय, तो मतदार Election सुद्धा लढवतोय, पण खरं तर त्याला काय चिंता असली पाहिजे, आपला साखर कारखाना आहे आणि आपण शेतकऱ्यांना वेळच्या वेळी बिलं नाही दिली, चांगली रिकव्हरी नाही आली, त्याचा ऊस वेळेत नाही नेला तर शेतकऱ्यांच्या मताचा फटका आपल्याला बसेल. पण होतं उलट, उलट शेतकरी जर एखाद्या विरोधी पक्षाच्या सभेला जरी गेलेला दिसला किंवा तिकडं फट फिरकलेला दिसला तरी त्याचा ऊस अडवण्याचा प्रकार हे याच्यातून केला जातो.
हम्म. हम्म.
तेच शिक्षण संस्थेचं आहे. शिक्षण संस्थेतून सुद्धा काय केलं जातं, एखाद्या उमेदवाराला जर घेतलं तर त्या उमेदवाराच्या पाच पंचवीस मतदारांची फरफट केली जाते, म्हणजे त्याच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना, त्याच्या नातेवाईकांना, त्या सगळ्यांना मतदान या उमे जो शिक्षण संस्थेचा मा- चा संचालक आहे, अध्यक्ष आहे, त्यालाच मतदान करावं लागतं. मग लोकशाही या पद्धतीनं वेठीस धरली जाते. आणि त्याचे अजून साईड इफेक्ट्स आहेत.
हं.
म्हणजे काही जण तर मुद्दा असा आहे की कर्मचारी पगार घेतो सरकारची आणि राबतोय या प्रस्थापित पुढाऱ्याच्या घरी. त्याच्यामुळं या संस्थांच्या माध्यमातून ही जी गुलामीची मानसिकता आहे, सरंजामशाहीची मानसिकता आहे, ती पोचण्याचं काम केलं जातं. म्हणजे पगारसुद्धा त्याच्यातूनच घेतला जातो.
बरं, ही मानसिकता आहे तर मग मग आपण काय म्हणजे त्यांनी, तुमचं असं म्हणणं आहे का की त्यांनी एकतर ह्या सहकारी संस्था चालवाव्यात किंवा लोकप्रतिनिधीचं काम करावं?
हो हो, एक्झॅक्टली तसंच केलं पाहिजे. कारण की त्याच्यातनं काय होते, कारण तुम्हा तुमची इच्छा आहे ना प्रामाणिकपणे शिक्षणाचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, तर तुम्ही जा ना, त्याच्यातच काम करा.
हो.
ते इतकं वंचित अवस्थेत क्षेत्र आहे की तुम्ही तुमचा पूर्ण वेळ त्या कामासाठी दिला, तुमचे सगळे नातेवाईक त्याच्यात ओढवले तरी ते कमीच आहे.
हं.
दुसरीकडे इकडे जर तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचं तर लोकप्रतिनिधी झाल्यावर सुद्धा तुम्ही तुमच्या मतदारसंघातल्या प्रत्येक शाळेवर जाऊ शकता. ते तुमचं कर्तव्यच आहे, गेलंच पाहिजे तुम्ही. पण तुम्हाला हे होत नाही आणि ते होत नाही, मग त्याचा बट्ट्या बोलून ह्याचा बट्ट्या बोलून, मग तुम्ही फक्त काय करता, तुमचं संस्थान, तुमचं सत्तास्थान सुरक्षित ठेवण्यासाठी या संस्थांचा वापर करता, ज्याच्यातून लोकशाहीला वेठीस धरून तिच्यावर राजरोसपणे बलात्कार केला जातो, असं सुद्धा मी जबाबदारीने म्हणू शकतो.
बरं, अजून अजून काय उपाय सुचवाल जसं की?
आता हे बघ, ही सरंजामशाही मानसिकता पोचण्यासाठी अजून काही महत्त्वाच्या गोष्टी घडामोडी घडतात. ह्याच्यात आता वस्तुनिष्ठ प्रकार नाही, पण आपल्याकडं काय होतं, हा जो प्रकार आहे, नेत्यांना लग्नाला बोलवून असेल, अंत्यसंस्काराला नेते जातात, हॉटेलच्या उद्घाटनाला इफ्तार पार्टी असतील, अजून देवी देवतेच्या आरती असतील, गणेशोत्सव तिथे.
हं.
आता एक गोष्ट लक्षात घ्या, हे काही पुढाऱ्यांचे कामं नसतात. लोकप्रतिनिधी आपण कशासाठी निवडून दिलो असतो, त्यानं लोकशाही लोक प्रक्रियेत लोकांना समजावून घेतलं पाहिजे, त्यांचा सहभाग वाढवला पाहिजे, ज्या योजना आहेत, लोककल्याणकारी योजना आहेत, जे कायदे आहेत, कर्तव्य आहेत, ह्याची लोकांना समज दिली पाहिजे. आणि एकूणच लोकसहभाग लोकशाहीतला लोकांचा लोकप्रतिनिधी वाढवलं पाहिजे. याच्यासाठी त्याला आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतो. विकासाची कामं त्याने केली पाहिजेत, म्हणजे ह्या सगळ्या एकूण याच्यासाठी. पण तो काय करतोय, व्यक्तिगत कुणाच्या तरी लग्नाला जातोय. मग मला सांगा गणेशराव, समजा तुम्ही एखाद्या आमदाराचे कार्यकर्ते आहेत म्हणून नेता तुमच्या यायला, मग माझ्या मनात इच्छा निर्माण होती ना, एवढा डामडोल करून जर तो आमदार तुमच्या लग्नाला येतो तुमच्या पोराच्या, मग मला वाटतं माझ्या पोराच्या न्या ह्याला यावं, पण ती पॉसिबल नसते.
हं.
नेता तर मला समोर उभा सुद्धा करत नाही. मग न्यूनगंडाची भावना माझ्या मनात निर्माण होते.
हं.
त्याच्यातून अजून एक दुष्परिणाम कुठला होतो, ही जी सरंजामशाही मानसिकता आहे, म्हणजे अरे बापरे आमदार साहेब गणेशरावच्या लग्नाला आले बरं का त्यांच्या पोराच्या, मग तुमच्या गावातला कोणताच माणूस तुमच्या नादाला सुद्धा लागत नाही.
हं.
किंबहुना तुम्ही दोन नंबरचे धंदे केले, मटका चोरला, वाळू उपसली, राशनचा भ्रष्टाचार केला, तरीसुद्धा पोलिसांची सुद्धा हिंमत होत नाही तुम्हाला विचारणा करायची, का तर आमदाराचे त्यांचे रिलेशन आहेत. म्हणजे तुम्ही एकतर आमच्या पैशावर मोठे होता, आमच्या त्या कराच्या ह्याच्यातून, आमच्या मताहून कुणी आमदार प-, पदं भोगून अजून ताफे म्हणजे काय काय तुम्ही मोठे होता, आणि पुन्हा आमच्यावरच रोब दाखवता, तुमच्या कार्यकर्त्याला सुद्धा तुम्ही जगवता. मग हे सगळं दुष्टचक्र निर्माण होतो. म्हणून माझं असं मत आहे की लोकांनी अशा म्हणजे ही पद्धतच थांबली पाहिजे. लोकप्रतिनिधींना अशी हे काय त्यांचे कामं नाहीत. कुठं दुकानाच्या उद्घाटनाला जा. अहो, मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. म्हणजे हा ह्याच्यामुळं काय होतं, एक विशेष भाव निर्माण होतो की तिथला जो त्याचा डामडोल लवाजमा आहे ना, हा नाही झाला पाहिजे. तिथं त्याचं कामच नसतं ना मुळात. म्हणजे तुम्ही लग्नाला कुणाला बोलवता? लग्न हा खाजगी समारंभ आहे, ज्याच्याशी तुमचे सख्यत्वाचे प्रेम संबंध आहेत त्याला तुम्ही बोलवलं पाहिजे ना. मग कार्यकर्त्याचे नेत्याचे कुठं सख्यत्वाचे संबंध असतात? ते ऑफिशियल रिलेशन असतात, तिथं बोलण्याचं काही कारणच नाही.
हम्म.
मग काही काम नसताना परत तिथं गेल्यानंतर अनेक बाह्य दुसऱ्याच गोष्टी करतात. त्या ट्रॅफिकचा भाग असेल, आमदार येईपर्यंत लग्न रोखून देणं असतं, हा काय प्रकार आहे? त्याचा सत्कार करणं, त्याला तिथं ज्या पद्धतीनं राजेशाही पद्धतीनं त्याचा बळीजाव केला जातो, तो इथल्या लोकांच्या मानसिकतेवर वाईट परिणाम करणार, त्यांच्यामध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण करणार आहे.
म्हणून एक तर राजकीय लोकांनी ह्या कोणत्याही सा ह्या कार्यांमध्ये सहभागीच होऊ नये आणि जर असे होत असतील तर लोकांनीच त्यांना म्हणावं बाबा की तुम्ही थांबा, हां हे करा, हां या तुम्ही लग्नाला सतत फिरत राहा,
गेलं नाही पाहिजे, नाही गेलं पाहिजे. एक तर ते करा, नाहीतर हे करा. तुम्ही लग्नच लावत बसा, तुम्ही बांधकामाच्या करायला जा, तुम्ही दुकानाच्या उद्घाटनाला जा, तिकडे जाऊन लोकसेवा करा.
हां
ह्या अधिकृत ट्रॅकवर येऊ नका परत विधानमंडळात जाण्याच्या त्या भानगडीत पडू नका.
येऊ नका तुम्ही, हां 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 लोकप्रतिनिधी होऊ नका, तुम्ही आपले उद्घाटन प्रतिनिधीच व्हा, सरळ सरळ सांगायचं तर.
बिलकुल बिलकुल हम्म बिलकुल हम्म हम्म.
बरं, हा दुसरा मुद्दा. अजून अजून हा कचरा साफ करण्यासाठी काय सुचवाल तुम्ही?
आता हे हे बघा, हे हा सुद्धा मानसिकतेशी मुद्दा रिलेटेड आहे.
हां.
म्हणजे दरबार संस्कृती जी आपल्याकडे पोचली जाते, म्हणजे आम्ही जर काही काम असलं तर त्या आमदाराच्या घरी जाऊन बसायचं. मग त्याचा तिथं एकदम शाही मोठा महालासारखा बंगला असतो, तिथं मग शंभर दोनशे कार्यकर्ते वाट बघत बसलेले असतात.
हम्म. हम्म.
पण आमदाराला म्हणजे एकतर तो त्याच्या वेळेत येतो, मध्येच काही व्ही आय पी कुणी भेटायला आलं तो त्या सगळ्यांना डावलवतो, त्यांना हे करतो. म्हणजे मुळातच ते बी बाजूला जाऊ द्या समजा, पण यातला जे टेक्निकल मुद्दा आहे ना गणेशराव, समजा काय होतं, तुम्ही अमुक एका पक्षाचे, मी अमुक एका पक्षाचा आहे, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हो.
तुम्ही मी तुमच्या विरोधात काम करतो आणि तुम्ही निवडून येऊन आमदार म्हणून हे होता. पण ज्यावेळेस माझं काही काम पडलेलं असतं, संविधानिक काम असतं, मला एखाद्या फाईलवर तुमची सही पाहिजे असते, तुमची शिफारस पाहिजे असते किंवा तुमचं जे काही काम असतं ते, तर मग विरोधी असल्यामुळे मी तुमच्याकडे येत नाही ना, मी तुमचा विरोधक आहे.
हो.
पण मग ही सरंजामशाहीच झाली की त्या दोन तुल प्रस्थापित बड्या लोकांचा संघर्ष आणि त्याच्यात मग ते ठाकूर टाईप्स येते, मग आम्ही भरडले जाणार ते, मग आम माझे कार्यकर्ते विरोधी आहेत ते बी तुमच्या बंगल्यावर येणार आहेत. म्हणजे इव्हन इथपर्यंत पथ्य पाळलं जातं की बघा, ही जी बंग दरबारी संस्कृती, बंगला संस्कृती, समजा आमच्या जिल्ह्यात बीडमध्ये म्हणजे इतके सगळे बंगले आहेत, ज्या प्रस्थापित नेता आहेत त्याच्या बंगल्यापेक्षा चांगले बंगले आहेत, पण जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यात फक्त एकाच बंगल्याची चर्चा, बंगल्यावर असं झालं बरं का, बंगल्यातच झालं, मग तेच प्रकार हवेली वगैरे ते. पण त्याच्यातला टेक्निकल भाग जो मी सांगत होतो, तर माझा विरोधी कार्यकर्ता तिकडं फिरकला तरी अरे ते तर आज तिकडं त्या बंगल्याकडे दिसला.
हम्म.
म्हणजे हा वैरभाव जपणं, ही जी खुन्नसचा प्रकार, ह्याला प्रेरणा मिळते. मग ह्याच्यातून काय होतं, पण त्याच ऐवजी जर असं केलं उपायाचा भाग म्हणून, जर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीनं जर हे केलं, तो लोकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी एका सरकारनं किंवा लोक म्हणजे ठरवून अधिकृत जागेवर एका निश्चित वेळेत येऊन बसत असला, भले लोक न येणार असले तरी तो तिथं जर जाऊन बसत असेल तर लोक तिथं, मी विरोधी जरी असलो तरी हक्कानं जाईल.
हम्म.
समजा अजून प्रॅक्टिकली सांगायचं म्हणजे समजा तुम्ही तुमच्या गावचे सरपंच झाले, मी तुमचा विरोधक आहे, ज्यावेळेस मला तुमच्या घरी सहीसाठी यावं लागतं, उत्पन्नाचा दाखला घ्यायचा असेल किंवा प्रमाणपत्र घ्यायचं असेल कुठलं, मी संकोच करतो ना, मी येतच नाही तुमच्या घरी.
हम्म.
पण तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये बसला असाल तर मी हक्काने येईल का, तर तुम्ही माझा सेवक आहेत, हक्काने येऊन तुमची सही घेईल.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून काय झालं, ही दरबार संस्कृती
जसे इतर अधिकारी जसे असतात, त्या अधिकाऱ्यांचं जसं ऑफिस असतं तिथं जाऊन आपण कामं करतो, तसं ह्या लोकप्रतिनिधींचं पण काही ऑफिस असावं आणि त्यांनी तिथंच बसावं, ना की वाड्यातून किंवा घरातून का कार्यपद्धती चालवावी.
एक्झॅक्टली टेक्निकली भाग तर झालाच, पण त्याच्यातून जी सरंजामशाही मानसिकतेला पोषक वातावरण होतं, लोकांच्या असं उर्धडपून जातं ह्यांच्या बंगल्यात गेलं तर ती ही कल्चर थांबली पाहिजे.
हो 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 ती मानसिकताच नष्ट करण्यासाठी हे हाय थांबलं पाहिजे,
लोक यांनी अधिकृत ठिकाणी निश्चित वेळेत येऊन बसलं पाहिजे.
बसलं पाहिजे. वाडा कल्चर थांबायलाच पाहिजे,
हां, दरबारी कल्चर थांबलं पाहिजे.
थांबलं पाहिजे. बरं, अजून कचरा साफ करण्यासाठी काय सुचवाल? म्हणजे हे तीन मुद्दे तर झाले, अजून चौथा मुद्दा.
आता हे बघा, हा फार म्हणजे ऐकायला सुद्धा जड अतिशयोक्ती वाटणारा असा मुद्दा आहे, पण माझं असं मत आहे की ही हजारो वर्षांची जी गुलामीची मानसिकता आहे, सरंजामशाही मानसिकता आहे, तिला लोकशाहीमध्ये पोषक वातावरण केलं तर ही थांबण्यासाठी काय झालं पाहिजे, तर आजच्या तारखेला जी हार जीत नावाची कन्सेप्ट आहे निवडणुकांमध्ये, लोकशाहीमध्ये, ही रद्दबातल झाली पाहिजे.
हं. हं. हं.
तर माझं असं मत आहे की तुम्ही ग्रेड ग्रेड ठरवा, ज्याला एक लाख म्हणजे सर्वात जास्त मतदान ज्याला पडले ते एक लाख असेल, नव्वद हजार असेल, काय असेल, तो विधानमंडळात जाईल.
हं. हं.
नंबर दोनचा जो आहे, जो ऐंशी सत्तर हजार काय मतदान असेल आणि त्याच्या खालचा जो एक आहे, असं किमान तिघांनी जरी ज्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान पडले तर ह्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
हं.
मग ह्यांनी एक जण विधिमंडळात जाईल आणि बी आणि सी वाला काय करेल, त्या ए वाल्याला विधा विधानमंडळात जाण्याला त्यांना पूरक असे कामं केले जाईल. खरं तर आता ही गोष्ट एकदमच अतिशयोक्तीपूर्ण किंवा हास्यास्पद वाटेल, काही जणांना असं वाटेल की अरे हा जितच नाही म्हणल्यावर ती निवडणूकच कसली.
हं.
पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे गणेशराव, निवडणुका म्हणजे काय कुस्तीचा आखाडा नसतो, निवडणूक म्हणजे काय दोन गटातलं युद्ध नसतं. युद्ध असेल, कुस्ती असेल किंवा दोन गटातला सामना असेल, खेळ असेल, तर ह्याच्यामध्ये काय असतं, विजय हे अंतिम लक्ष असतं. पण निवडणुकात विजय हे अंतिम लक्ष नसतं.
हं.
निवडणूक जस्ट माध्यम आहे. कशाचं माध्यम आहे की लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपला लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा, ह्याच्यासाठी ही निवडणूक आहे. अंतिम लक्ष काय, लोकांचे प्रश्न सुटणं. मग लोकांचे प्रश्न सुटणं हे जर अंतिम लक्ष असेल, जसं की कुस्तीमध्ये एखाद्याचा पराभव करणं हे अंतिम लक्ष आहे, कारण त्याचा पराभव झाला तर माझा विजय होणार.
हं.
पण निवडणुकीत असं नसतं.
हं.
निवडणुकीत अंतिम लक्ष, मी रिपीट रिपीट हे फार महत्त्वाची गोष्ट आहे, ग म्हणजे अव्यवहारिक वाटेल म्हणून रिपीट करतोय की निवडणुकीचं अंतिम लक्ष काय की लोकांचा विकास होणं अंतिम लक्ष आहे आणि त्याच्यासाठी ही यंत्रणा आहे.
हं.
तर म्हणून काय झालं पाहिजे, जो जास्त मतानं आलाय त्यानं सुद्धा लोकांच्या विकासाची जबाबदारी घेतली पाहिजे आणि ज्यांना प्रचंड मत आहे तो जरी विजयी नसला ह्या व्यवस्थेच्या अनुषंगानं, त्यानं सुद्धा जबाबदारी दिली पाहिजे.
हम्म.
आज होतंय काय, आपण समजा दोघं उभे आहेत, तुम्हाला एक लाख मतदान पडलं म्हणून तुम्ही विजयी आणि मला फक्त तुमच्यापेक्षा पाचशेच पडले किंवा कधी कधी तर शंभर सुद्धा कमी पडते, मी पराभूत, तुमची जंगी मिरवणूक निघणार, माझ्यावर मग ते पराभवाचं लेबल लागणार, मी अजून खुन्नस देणार, तुम्ही सगळा ते गुलाल वगैरे उधळणार, मग हे सर दोन ठाकूरामधलीच लढाई झाली ना.
हम्म. हम्म. म्हणजे एक सुडाची भावना निर्माण होते.
मग मी मग मी सुद्धा काय करणार, एन केन प्रकारे निवडणूकला जिंकायची मला, तुमची जिरवणार आता मी. म्हणून मग तुमचं काम जे आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी झटत असता, पण माझं काम काय राहतं, माझ्यापेक्षा अजून कमी मतदान पडण्याचं, की आता गणेशरावला कामच करू द्यायचं नाही, त्यांची जरी निवडून असली तरी त्यांची इमेज डॅमेज करायची, बघा तुम्ही कसं चुकीच्या माणसाला निवडून दिले.
हम्म.
ह्याच्यासाठी मी पुढचे पाच वर्ष झटत राहतो आम्ही दोघं बी, की तुम्हाला कसं निष्प्रभ ठरवायचं आहे, तुम्ही कसे निकम्मे आहेत हे आम्हाला ठरवायचं.
हम्म.
पण ह्याच्यापेक्षा दुसरी महत्त्वाची गोष्ट काय लक्षात येते, ज्यावेळेस मला नव्वद हजार मतदान आहे आणि माझ्या ह्याला परत पन्नास हजार दहा हजार, त्यांना सुद्धा मोठा मताचा टक्का आहे ना, मग त्यांनी सुद्धा विकासाची जबाब म्हणजे ते बेजबाबदार कसे होऊ शकतात.
हम्म.
निवडणूक म्हणजे असं नाही ना कधी उठले गेले आलं मनाला म्हणून हे केलं, मग तुम्हाला सुद्धा इतक्या मोठ्या लोकांनी जबाबदारी दिली, ती जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. म्हणून आपलं स्पष्ट मत काय की ग्रेड वाईज ठरवा, हे हार जीत हा कन्सेप्ट याच्यातून अजून फार मोठं मानसिक
पण यासाठी कायदा करावा लागेल. यासाठी म्हणजे तिथे विधानमंडळात किंवा लोकसभेत विधानसभेतच याच्यावर कायदे झाल्याशिवाय तर
एक्झॅक्टली कायद्याचा भाग तर नंतर झाला, पण अगोदर लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की एक महत्त्वाची गोष्ट मी अजून ह्याच्यात रिपीट देतो की ह्यानं काय होतं हारजीत ह्यानं, की एक तर मी क्लिअर केलं की निवडणुका लोकांचे प्रश्न सोडवायचे असतात, सोडवण्यासाठी असतात, पण हारजीतमुळे काय होतंय, प्रश्न सोडवणार राहतं बाजूला, पण प्रश्न कुणी सोडायचे ह्याचं तुंबळ युद्ध सुरू होतं.
हम्म. हम्म. नाही, ते सगळं बरोबर.
मग ह्याच्यासाठी काय झालं पाहिजे,
मला हार जितीचा फारच तोटा झालेला आहे, त्यात काही दुमतच नाही. पण मग ते करण्यासाठी काय करावं?
हम्म, हम्म.
जसं दोन तीन प्रतिनिधी द्यावे.
पहिली गोष्ट काय, तुम्ही जे म्हणाले कायदा तर फार पुढची गोष्ट झाली, पण लोकांमध्ये प्रबोधन झालं पाहिजे, लोकांना समजलं पाहिजे की अरे ह्याच्यातून आपला असं तोटा होतोय. म्हणून मी जर ज्या मतदाराला जाऊ हे करतोय त्याला मी सांगितलं पाहिजे, हे बाबा अलीकडच्या काळात जे मतदान वायाला जाणं, मतदार वायाला जाणं हा एवढा थर्ड क्लास कन्सेप्ट आहे ना, मतदार कसं वायाला जातं, माझं एक अमुक एक मत आहे ते कसं वायाला जाईल, म्हणजे तुम्ही माझा कचरा करताय, मतदान वाया, तो उमेदवार तुमच्या प-, कसोटीत विजय नाही झाला म्हणजे हा काय प्रकार आहे.
हो. हम्म. हम्म.
म्हणून लोकांनाही समजलं पाहिजे, त्यांना लोकांना त्यांना उमेदवाराला ज्याला ते मतदान देतात त्यांना त्याला जबाबदारी सांगितलं पाहिजे, हे बघ मी तुला मतदान देतोय पण तुला माझ्या मताची जबाबदारी घेतली पाहिजे.
हम्म.
असं नाही की मी तुला मतदान द्यायचं आणि तू जे विजय झाला त्याला काड्या करणार, माझ्या विकासात अडथळा आणणार, तुला जबाबदारी घेऊन काम केलं पाहिजे. हे लोकांनी ज्यावेळेस सांगतील त्यावेळेस असेच प्रतिनिधी समोर येतील की ज्याला जबाबदारी घेणं आहे. म्हणजे ते उगं डामडोल करायचा, मी लय मोठा आता निवडून आलो, मी राजा झालो, मी ताफे घेऊन फिरणार, हरता सत्कार हरतो घेणार.
म्हणजे तुम्हाला सरळ सांगायचे की एका प्रतिनिधीला न पाठवता ग्रेड करून ए बी सी अशा प्रतिनिधीला पाठवावं, ज्यामुळं ह्याचा सगळा परिणाम विकासावरच होईल, चांगल्या पद्धतीनं होईल.
एक्झॅक्ट. हं, खरं तर हां, खरं तर हे डिटेलिंगमध्ये जाऊन चर्चा करायला आपल्याकडे वेळ नाही.
करण्यास नाही.
फार महत्त्वाचे मुद्दे याच्यात तांत्रिक ज्या गोष्टी आहेत, नक्की कुठलं काम करायचं, कसं करायचं, ह्याचं सगळं आपण निय म्हणजे ते तयार केलेलं आहे.
बरोबर बरोबर आहे. करायचं. अगदी अगदी.
हां, हां.
Okay okay. पुढचा अजून हे राजकीय घाण साफ करण्यासाठी आपण काय मुद्दा सुचवाल?
तर बघा, ही जी एकूण सगळी सरंजामशाही मानसिकता आहे, तर ह्याला काउंटर करणारी अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, लोकप्रतिनिधींचा पगार.
हं.
खरं तर एका अर्थानं विचार केला तर किरकोळ गोष्ट वाटते लोकांना.
पगार.
आजच्या तारखेला महाराष्ट्र विधानसभेच्या प्रतिनिधी सदस्यांचा जर विचार केला तर सगळे भत्ते वगैरे मिळून दोन लाख बहात्तर हजारापर्यंत काहीतरी पगार भेटतो.
हं. हं.
पण मला असं म्हणायचं आहे की त्यांना खरं तर पगाराची काही घेणं नाही. काही मागे कुठले तरी आमदारसुद्धा म्हणाले होते बुलढाणा जिल्ह्यातले की एवढा पगार तर आमचा चहाला पुरत नाही.
हं.
आणि ते फॅक्टच आहे. हे लोकप्रतिनिधी पगारासाठी हे होत नाहीत, ते करोडोनं कमावतात गैरधंद्यातून.
हं.
पण मूळ मुद्दा असा आहे, मला असं म्हणायचं आहे की पगार हा लोकप्रतिनिधींचा थेट लोकातून झाला पाहिजे, तो सरकारमधून नाही झाला पाहिजे. म्हणजे जसं तुम्ही सरकारी कर्मचारी आहात आणि तुमचा तीस तारखेला लगेच तुमच्या खात्यात जमा होतो, तसं नाही झालं पाहिजे.
हं. हं.
तुम्ही लोकसेवक आहात ना, तो मानधन म्हणून घेता ना, तो तुमचा पगार नाही, तर तुम्ही तो लोकातून जमा करा.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला ते अत्यंत अवास्तव अव्यवहारिक वाटेल, पण ते तुम्हाला सुरुवातीला तसं वाटू शकतं, फार काही कठीण गोष्ट नाही.
हं. हं.
तुम्ही लोकातून पगार घेतला पाहिजे.
बरं, लोकांतून पगार गोळा करून हे पैसे दिले लोकांनी त्यांना, एक पद्धती आपल्याला राबवावं लागेल, पण यामुळे होईल काय समजा लोकांतून पगार घेतला तर?
हं. हां, याच्यातून फार फार मोठा परिणाम घडून येईल मानसिकदृष्ट्या. जे आपण विचारचर्चा करतोय, महत्त्वाचा जो आपला धागा आहे, केंद्रबिंदू या मुलाखतीचा, की जी सरंजामशाही मानसिकता आहे तिला काउंटर करण्यासाठी काय होईल हे बघा.
हां. हां.
तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. ज्यावेळेस तुम्ही सरकारी दवाखान्यात उपचार घ्यायला जाता त्यावेळेस तुमचं जे तिथलं वर्तन असतं, वागणं का असतं, तुमच्या मनावर एक प्रचंड दडपण असतं. संबंधित डॉक्टर आपल्याला चांगली वागणूक देईल का, विचारपूस करेल का, काळजीनं ट्रीटमेंट देईल का, वगैरे वगैरे. का तर तुम्ही थेट तुमच्या खिशातला पगार देत नसताय.
हं.
आता खरं पाहिलं तर तुमच्या खिशातलाच पगार जातोय करा कर रूपातून, हां, पण तो सरकार त्यांना देते.
हं.
पण त्याच वेळी तुम्ही जेव्हा सरकार खाजगी दवा डॉक्टरकडे जाता त्यावेळेस तो डॉक्टर, खाजगी डॉक्टर तुमची एवढी काळजीनं आश्चर्यपणे विचारपूस करतो. म्हणजे याच्यावर खरं तर सविस्तर खूप सगळ्या गोष्टी सांगता येईल.
हं.
पण तिथं जी काळजी घेतली जाते, तिथं तुमचा जो वागण्याचा कॉन्फिडन्स असतो त्या डॉक्टरला फेस होण्याचा, खाजगी डॉक्टर, तो सरकारी डॉक्टरकडे नसतो. मग तसंच जर तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधीला तुमच्या खिशातून पैसे देत आहे तर तुम्ही त्याच्या कानाला धरून काम करा, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुमचं मनोबल वाढेल. आणि जे सरंजामशाही मानसिकता आहे ती वॉश आउट करण्यासाठी हा फार महत्त्वाचा उपाय.
हं.
जर
आपल्याला तो राजा बीजा न वाटता तो आपला सेवक आहे ही भावना आपल्यात तयार होईल.
सेवक वाटला पाहिजे. तुम्ही बघा ना, आपले प्रधान सेवक, प्रधानमंत्री हजार बार म्हणतात, मैं तुम्हारा प्रधान सेवक हो, प्रधान सेवक. अरे तो सांगतो कशाला? तुमच्या घरात ज्यावेळेस तुम्ही एखादा नोकर कामाला लागता तो म्हणतो का, गणेशराव मी तुमचा नोकर आहे बरं का, गणेशराव मी तू, अरे तू आहेस नोकर, तुला पगार, तू कामं कर ना, तू सांगतो कशाला? म्हणजे ही भावना नेते सुद्धा म्हणतात ना, मी लोकसेवक आहे, मी लोकसेवक.
हं.
अरे तुम्ही सांगता कशाला, तुम्ही आहातच, पण ही भावना व्यवहाराच्या पातळीवर जपता आली पाहिजे लोकांना.
बरोबर.
मग ती व्यवहाराच्या पातळीवर जपण्यासाठी त्याचं प्रॅक्टिकल काय, तर तुम्ही तुमच्या खिशातून पगार द्या, तुम्हाला फील आला पाहिजे तो हा माझा सेवक आहे, हा माझा नोकर आहे.
हं. बरोबर.
त्यासाठी हा उपाय केला पाहिजे. हम्म.
यामुळं ही जी अ, सरंजामशाही मानसिकता आहे लोकशाहीमध्ये, तर ती नष्ट होऊन खऱ्या लोकशाहीचा एक नव्यानं उगम होईल असं तुम्हाला वाटतंय.
हम्म. एक्झॅक्टली. जर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, सत्तेचं सामान्यीकरण झालं पाहिजे. तुमचा जो लोकप्रतिनिधी आहे तो तुम्हाला आज राजा वाटतोय, त्याचा बडेजाव त्याच्यात तुम्ही दडपून जाता, त्याच्यात तुम्हाला असं विशेष रहस्यमय भाव वाटतोय, हे न वाटता सामान्य वाटलं पाहिजे. कारण की तुम्ही त्याला निवडून दिले, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी त्याला तुम्ही निवडून दिले, तर त्याच्यामुळं तुम्ही त्याच्याकडे प्रॅक्टिकली बघा, हा म्हणजे जाऊन त्याच्या कानात धरून काम करू शकलं पाहिजे तुम्ही, इतका तुमचा कॉन्फिडन्स असला पाहिजे. आणि ते करण्यासाठी हे उपाय.
आणि हे हजारो वर्षाचं संचित आहे, हजारो वर्षापासून साचलेल्या गोष्टी आहेत, तर त्याच्यासाठी ही तांत्रिक गोष्टी आहेत त्या काही.
हं, हं. बरं. बरं, बरं. अजून अजून काही तुमच्या डोक्यात या बाबतीत?
अ, खरं तर खूप मोठे विषय आहेत विस्ताराने बोलण्याची. पटकन मी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की अ, हे एक केलं पाहिजे, ही सगळी सरंजामशाही मानसिकता धुवून काढण्यासाठी काय केलं पाहिजे, निवडणूक आयोगानं किंबहुना सरकारनं निवडणुकीच्या दरम्यान लोकप्रति सगळ्या उमेदवारांना प्रचाराची समान संधी दिली पाहिजे.
हां. हां. हं.
प्रचाराची समान संधी का दिली पाहिजे? तुम्ही समजा एखाद्या परीक्षा हॉलमध्ये जर गेला तर तिथं सगळं ज्या सुविधा आहेत त्या सगळ्यांना समान असतात, कारण त्यांना तिथं परीक्षा द्यायची.
हो.
पण आपल्या निवडणुकीच्या काळात काय होते, एकतर मी तुम्हाला बोललो की चर्चा फक्त कोणाची असते, जे रग्गड उमेदवार असतात, तगडे उमेदवार, त्यांचीच चर्चा होती, त्यांच्यातच सगळे असतात.
हं.
पण एखादा उमेदवार असाही असतो ना, बरेच असतात असे आहेत तरुण मित्रसुद्धा, की त्यांची प्रामाणिकपणे धडपड असते निवडणूक लढून लोकांना न्याय देण्याची, पण ते कुठे चर्चेतच येत नाहीत.
हं.
का? त्यांना लोकांपर्यंत पोहोचण्याची त्यांच्याकडे बलच, ते संसाधनच नसतात.
हं.
म्हणून मग निवडणूक आयोगानं काय केलं पाहिजे की प्रचाराची समान संधी सगळ्यांना दिली पाहिजे.
समान संधी द्यावी म्हणजे काय करावं?
मी तर एक्झॅक्टली तुम्हाला ते हास्यास्पद वाटेल, अव्यवहार्य वाटेल, हे फारच भाबडेपणाचा विचार आहे, गांधी काहीतरी रामराज्याची खुलसट कल्पना मांडतोय.
हां.
मी तर असं म्हणतो निवडणूक आयोगानं एकाच बसमध्ये ह्यांना सगळ्यांना घातलं पाहिजे आणि प्रचाराला नेलं पाहिजे.
हं.
तुम्ही जा गावात किंवा गावकऱ्यांनी ठराव केला पाहिजे ग्रामपंचायतीने, तुम्हाला आमचं मतदान पाहिजे ना, मग तुम्ही एकत्र या, एक एकाच वेळी या आणि मांडा तुमची भूमिका.
हो. हो.
भाषणंसुद्धा नका करू, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू, तुम्ही आम-, आम्ही तुम्हाला का मतदान देऊ, आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या, मग आम्ही ठरवू, पण एकत्रच या.
हं.
आता वृत्तवाहिन्या वेगवेगळ्या, अ, प्रवक्त्यांना बोलवतात ना, तसं मग प्रचाराच्या दरम्यान मत मागायला या उमेदवारांनी एकत्रितरित्या गावात आलं पाहिजे.
हो. हं.
ह्याच्यातून काय होईल गणेशराव, महत्त्वाचा जो आपला धाग आहे, या तांत्रिक गोष्टी तर बाजूला राहिल्या, म्हणजे मानसिकता आहे सरंजामची.
हं.
आज काय होतंय, ह्यांच्यात जे विस्तव जात नाही, हे प्रचंड एकमेकाचे ठाकूर टाईप, म्हणजे ये इधर ये उधर, आणि सामान्य जनता भरडणार, ह्याचं हे इकडून बोला की ह्याचे कार्यकर्ते पेटणार, हे हाडवरायचे कार्यकर्ते एकमेकाचे हाडं मोडणार.
हं.
पण ह्यानं काय होईल, हे जे लोक आहेत हे एकत्र बसतात, म्हणजे लोकशाहीला जे अपेक्षित आहे खेळीमेळीच्या ह्याच्यात तरी खुन्नस आहे, वैरभाव आहे, हा नष्ट व्हायला मदत होईल. हे लोकप्रतिनिधींनी एकत्र येणं, मग साहजिकच काय होईल, म्हणजे आपला जो मुख्य उद्देश आहे की सत्तेचं सामान्यीकरण जर व्हायला लागलं, सामान्य माणसाला त्यात, अ, काही रहस्य वाटायना, लोक अनावश्यक प्रतिष्ठा देत नाहीत, अनावश्यक प्रसिद्धी देत नाहीत, तर मग हे जे खोटे आहेत लोक, जे फक्त स्वतः पद प्रतिष्ठा पैशासाठी राजकारणाच्या आखाड्यात आहेत, हे लोक बाजूला निघून जातील. आणि एक काळ होता भगतसिंहांचे वडील, म्हणजे तो तर किती मोठा किस्सा आहे, म्हणजे की त्यांनी आपल्या पोराच्या जमानतीसाठी शंभर वर्षापूर्वी साठ हजार रुपये भरले ते सर. म्हणजे एवढी सगळी आयुष्य आरामाची जिंदगी संपत्तीवर लात मारून भगतसिंह देशासाठी फासावर गेले. किंवा आज आजच्या काळात सुद्धा तुम्हाला काही उदाहरणं देता येतील, ते खरंच धडपडी करतात. मग राजकारणात अशाच लोकांनी येणं अपेक्षित असते. मग ह्या सगळ्या जर गोष्टी झाल्या, लोक लग्नाला बोलायला गेलेत, हार सत्कार कुठं करत नाहीत, आपल्याला हे शिक्षण संस्था हे बी आपल्याला हे करत पैसे कमवता येणार जा-, जात आहेत, लोक आपल्या बंगल्यावर बी यायना गेले तर मग ज्याच्यासाठी ह्यांची धडपड चालते, जो कचरा झाला आहे राजकारणात, ह्यांची तुरुवातुरी सुरू आहे, ह्याच गोष्टी नसल्यावर हे जे बनावट बेवकूफ लोक आहेत हे राजकारणातून आपसुकपणे बाहेर फेकले जातील नैसर्गिकरित्या.
हं. हं.
आणि नैसर्गिकपणे जे राजकारणात असणं अपेक्षित असतं त्या लोकांना राजकारणात पुन्हा स्कोप भेटेल, म्हणून हे सगळे उपाययोजना. तर मग तुम्ही जे म्हणाल होतं की प्रचाराची समान संधी, त्याच्यातून ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. बरं, त्याच्यातून फायदा एक असा आहे की ज्यावेळेस समजा आजच्या तारखेला काय परिस्थिती आहे आजच्या घडीला, की मी समजा एखादा उमेदवार गावात आला की त्याच्या विरोधी पक्षाचे लोक लगेच पटापटा घरात जाऊन बसतात. मग एकत्रितरित्या हे जर आले तर सगळेच लोक असतील ना.
हं.
समजा मग मला माझे विचार चांगले प्रभावीपणे सांगितले, मी माझे अजेंडा असो विकास आहे, तर माझ्या विरोधात विचार करण्यासुद्धा माझ्या मताचे होतील, मग ते सुद्धा फायदाच आहे.
हं, हं. बरं.
मग ह्या सगळ्या एकूण गोष्टीतून असा प्रॅक्टिकली फायदा तर आहेच आहे लोकशाहीला पोषक असलेला, पण सगळ्यात महत्त्वाचं धोरण काय आहे की ही सरंजामशाही मानसिकता जी आहे, गुलामीची मानसिकता आहे, जी आजसुद्धा सुरक्षितपणे जपली जाते किंबहुना ती बळकट होण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे प्रयत्न केले जातात, तिला काउंटर करण्यासाठी हे चार पाच उपाय आपण केले पाहिजेत.
बरं. अ, तर आज आपण बघितलं की या भारतीय लोकशाहीमध्ये सरंजामशाहीची वृत्ती आहे, तिला नष्ट करण्यासाठी, तिला काउंटर करण्यासाठी बाळासाहेबांनी आपल्याला अनेक मुद्दे सांगितलेत. खरं तर ते अत्यंत शॉर्टकटमध्ये आणि खूपच मुद्देसूद सांगितलंय. खरं तर त्याच्यावर एका एका मुद्द्यावर दोन दोन घंटे चर्चा होऊ शकेल असे ते मुद्दे आहेत. नक्कीच आपण हे सगळे मुद्दे येणाऱ्या एपिसोड्समध्ये सविस्तर बघूयात. तुर्तास आपण इथे थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद ज्ञानेश्वर.
धन्यवाद.